देवेंद्र फडणवीस एकमेकाच्या गळ्यात गळे घालतात, मलिदा खाण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी महायुतीचं सरकार म्हणून फोटो काढतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि जालन्यामध्ये आपल्या नगर परिषद महानगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपल्या रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, स्वच्छतेचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न यावर निवडणुका येतात, त्यावेळेस ही तीन भामटी मंडळी आपापसामध्ये भांडण करायचं नाटक करतात. हे नाटक तुम्ही सगळे उधळून टाकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करायचा. आता उभे असलेले त्यांच्या नगरसेवकाची यादी मी वाचत होतो. खासदार कल्याण काळे साहेबांनी आम्हाला माहिती सांगितली, सतरा नगरसेवक हे काँग्रेसमधून घेतलेले नगरसेवक आहेत. जो भारतीय जनता पक्ष देशामध्ये अकरा वर्ष सत्ता भोगतोय, राज्यामध्ये दहा वर्ष सत्ता भोगतोय, त्यांना या जालना महानगरपालिका निवडणुकीमध्ये स्वतः तयार केलेले उमेदवार सुद्धा द्यायची यांची लायकी नाही आणि काँग्रेस पक्षाला प्रश्न विचारतात. ज्यावेळेस नगर परिषदेमध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब ज्यावेळेस आमचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आणलेल्या पाणी पुरवठा योजनेवर आता कैलास गोरंट्याल गल्लीबोळामध्ये जाऊन सांगतायत मी पाणी आणलं म्हणून. पाणी आणलं काँग्रेस पक्षानं, पाणी आणलं पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना. तुम्हाला मतं दिली होती ती तुम्ही राष्ट्रीय एकात्मता मानणाऱ्या पक्षाचे आहे म्हणून जालना तुमच्या सोबत होतं. अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारी काँग्रेस म्हणून जालना तुमच्या सोबत होतं. आता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. भांडण लावणारा भारतीय जनता पक्ष, हिंदू मुसलमानांमध्ये भांडण लावलं, मराठा ओबीसी मध्ये भांडण लावलं, धनगर आदिवासी मध्ये भांडण लावलं. या भांडण लावणाऱ्या पक्षाचं नेतृत्व तुमच्या इथे कैलास गोरंट्याल यांनी स्वीकारलंय. माझं त्यांना आवाहन आहे की तुम्ही आजपर्यंत काँग्रेसचा गमछा टाकून जेवढ्या निवडणुकांमध्ये मतं मागितली त्या उमेदवारांकडे, मतदारांकडे आणि कार्यकर्त्यांकडे जाऊन माफी मागा की मी खोटारडा होतो असं सांगा. मग आता तुमच्यावर लोक विश्वास ठेवतील. काय केलं देवेंद्र फडणवीसांनी जालना शहरासाठी? काय केलं एकनाथ शिंदेनी जालना शहरासाठी? प्रशासक बसून इथं चार साडेचार वर्ष प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये सत्ता देऊन इथल्या सत्ताधारी आमदारांनी मलिदा खाण्याचं काम केलं, भ्रष्टाचार करण्याचं काम केलं. आपण केलेली पापं उघडी पडतायत, आपण केलेल्या चोऱ्या उघड्या पडतायत आणि तुरुंगामध्ये जायची भीती वाटते. म्हणून तुम्ही ज्या काँग्रेस पक्षानं तुम्हाला प्रेम दिला, आदर दिला, पदं दिली, सन्मान दिला, राज्यामध्ये तुमची ओळख तयार झाली, त्यांच्यासोबत बैमान झालेली मंडळी सामान्य गोरगरीब मतदारांसोबत इमानदार कशी राहतील हा प्रश्न या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उपस्थित होतो. भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांच्या सभा होतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमच्या इथं येतील, लाडक्या बहिणीच्या नावाने तुम्हाला मतं मागतील. इथं उपस्थित असलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की दीड हजार रुपयासाठी आपलं मत विकत घेण्याचा अश्लाघ्य प्रयत्न ते करतायत. खायचं तेल दीडशे रुपये किलो का झालं असा प्रश्न आपल्याला लाडक्या बहिणीला मिळून विचारावा लागेल.
चौदाशे रुपयापर्यंत गॅस सिलेंडर गेला. माझ्या लाडक्या बहिणीच्या खिशातले पैसे काढून घेता. माझ्या लाडक्या बहिणीच्या मुलाला तुम्ही शिक्षण महाग केलं, लाडक्या बहिणीच्या मुलाला तुम्ही नोकरी देत नाही आणि पंधराशे रुपयामध्ये आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अजित पवार म्हणाले की आम्हाला जर मतदान नाही केलं तर आम्ही तुमच्या शहराचा विकास करणार नाही, निधी देणार नाही. व्यासपीठावर उपस्थित सगळ्या मंडळींना माहित आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्राची तिजोरी ही तुमच्या माझ्या कष्टातून जो जीएसटी टॅक्स आपण भरतो त्यामुळे भरते. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांच्या बापाची तिजोरी म्हणजे महाराष्ट्राची तिजोरी नाही, याचं भान त्यांनी ठेवावं आणि मग जाहीर सभेमध्ये धमक्या द्याव्या. निधी कसा मिळतो, निधी कसा आणायचा असतो याच्यासाठी संसदेपासून विधिमंडळापर्यंत भांडणारं नेतृत्व तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये आहे. आमदार राजेशजी राठोड इथं आहेत. जर जालना महानगरपालिकेला निधी येत नसेल तर सभागृहामध्ये चढाओढ करण्याची आणि भांडण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे. संसदेमध्ये प्रश्न विचारायची हिंमत कल्याण काळे साहेबांमध्ये आहे आणि तुमच्यासोबत रस्त्यावर येऊन तुमच्या खांद्याला खांदा लावून जालनेकरांच्या बाजूला लढण्यासाठी बियाची कणसं असलेले हर्षवर्धन दादा सपकाळ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. सगळे पैशाच्या मागे धावतायत, सगळे पोलिसांना घाबरतायत, सगळे गुंडांना घाबरतायत, पण काँग्रेस पक्ष हा इंग्रजांना पळवून लावलेला पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाला पळवून लावायला आम्हाला वेळ लागणार नाही, याचा पुरावा येत्या पंधरा तारखेला तुम्हाला द्यायचा आहे. आम्हाला सांगितलं गेलं की प्रशासक बसवून आम्ही चांगलं काम करणार. पुणे असो, मुंबई असो, संभाजीनगर असो, जालना असो, इथल्या ठेवी सुद्धा नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मोडून खाल्ल्या. स्वतःची कमाई नाही, स्वतः नवं केलेलं काय सांगणार नाही आणि अगोदरच्या लोकांवर टीका करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे. या जालन्यामध्ये गुंडगिरीचं प्रमाण वाढलं. जालन्यामधल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, कलेक्टरला विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे की निवडणुकीमध्ये जर काँग्रेसच्या कार्यकर्त्याला धमकी द्याल, जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर दबाव आणाल तर याद राखा, कधी ना कधी आमचं सरकार आल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही बघून घेऊ. बूथ वाटपामध्ये बूथवर बसताना पोलिंग एजंटला आपल्या सामान्य मतदार महिला आपल्या ज्या पॉम्पलेट वाटतात, पोलचिट्ट्या वाटतात, त्यांना धमक्याचे फोन येत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये हिंमत असेल तर समोरासमोर लढाई करून दाखवा. गोरगरीब कार्यकर्त्यांच्या पोटावर पाय द्याल, धमक्या द्याल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा माझा काँग्रेस पक्ष आहे, महात्मा गांधींची अहिंसा मानणारा माझा काँग्रेस पक्ष आहे. जे विकले जातात त्यांना पक्षातून एका फटक्यात बाहेर काढायची धमक असलेला माझा काँग्रेस पक्ष आहे. आणि तुमचा भाजपा हा या देशामधल्या सगळ्या चोरांचा, दरोडेखोरांचा, भ्रष्टाचारांचा पक्ष आहे.
अजित पवारांना जेलमध्ये टाकणार होते, आता त्यांच्या हातात तिजोरी दिली. छगन भुजबळांना तुरुंगात टाकणार होते, आता त्यांना कॅबिनेट मंत्री केलं. नारायण राणेला तुरुंगात टाकणार होते, आता त्यांच्या पोरांना खांद्यावर घेऊन देवेंद्र फडणवीस हिंडतायत. या महाराष्ट्रामध्ये चोरांचा, दरोडेखोरांचा, ड्रग्ज माफियांचा, भ्रष्टाचार्यांचा, गुंडांचा एकच गब्बर सिंग आहे, त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्याचा एजंट म्हणून कैलास गोरंट्यालनी आता तिरंगा गमजा काढून भारतीय जनता पक्षाचं फडकं गळ्यामध्ये टाकलेलं आहे. पंधरा तारखेला भारतीय जनता पक्षाला त्यांची अवकात तुम्ही दाखवून द्याल आणि मराठवाडा ही सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याची संस्कृती जोपासणारा मराठवाडा आहे, याचा पुरावा तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. भारत माता की, भारत माता की. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आमदार राजेशजी राठोड.
आज.